नमस्कार, स्वागत आहे आपले Lifemovements या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी स्वाती. तर आज आपण बनवणार आहोत भरलेली वांगी. तर काळा मसाला आपण आज वापरणार आहोत. त्या काळ्या मसाल्यासाठी मी खोबरं, शेंगदाणे, 2 कांदे, वांगे, फुटाणे, लाल मिरची, लसूण आणि आज अद्रक यूज करणार नाही आपण. 4 मिरी घेतले, 2 लवंगा घेतलेल्या आहेत आणि एक तेजपान घेतलेलं. आणि हे असं आपण आता कढईमध्ये ना तेल टाकलं आणि हा कांदा फ्राय करत आहोत. तर मी म्हटलं होतं की आम्ही काळा मसाला खात नाही जास्त करून, पण मी काळ्या मसाल्याचं काल नाव काढलं, त्यामुळेच आज मी काळ्या मसाल्याची भाजी बनवत आहे. अरे असं वाटलं की छान ताजे ताजे वांगे आहेत तर आपण काळ्या मसाल्याची भरलेली वांगी बनवूया. तर म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी आज शेअर करू. तर हे घेतलं मी दगडी फुले आणि ते आहे चक्री फूल, त्याची एक पाकळी घेतलेली. असं मी थोडंसंच खडा मसाला वापरणार आहे. आणि धने, तुमच्याकडे जर धने असतील तर तुम्ही धने पण घ्या. या प्रोसेसला आता आपण हा ब्राऊन कांदा झाल्यानंतर खोबरं टाकणार आहोत. कोणत्या कोणत्या प्रोसेसला काय काय टाकायचं हे व्यवस्थित बघा, म्हणजे तुमची भाजी एकदम छान होईल आणि ते मसाले जळणार नाहीत. छान असं आता कांदा झाल्यानंतर आपण खोबरं आणि शेंगदाणे ॲड करत आहोत. तर बघा, नक्की ट्राय करून बघा अशी भाजी. आम्ही जास्त काळा मसाला खात नाही, पण मला काल काळा मसाल्याचं मी नाव काढलं आणि आठवण झाली, तर म्हटलं चला काळा मसाला बनवूया. तर हे असं आपल्याला आता सर्व मसाले असे भाजून घ्यायचे. मी खोबरं शेंगदाणे झाल्यानंतर लाल मिरची टाकली. त्याच्यानंतर मी दगडी फूल सगळ्यात शेवटी टाकायचे, तेजपान शेवटी टाकायचे. नंतर आपण काळी मिरी घेतलेली 4, ती काळी मिरी टाकली, 2 लवंगा टाकल्या. आणि आता हे मसाला भाजून झाल्यानंतर मी मिक्सरच्या जारमध्ये काढला आणि मीठ टाकलं त्यामध्ये. मीठ का बरं, तर आपल्याला त्या वांग्यामध्ये तो मसाला भरायचा आहे, त्यामुळे मीठ त्या भाजीमध्ये छान सगळीकडे मिक्स होईल, त्यासाठी आपल्याला ते मीठ मसाल्यामध्येच टाकायचं आहे. आणि ही अशी मी 5 वांगी घेतलेली आहे छोटी छोटी, त्याच्यावरचे काटे काढून घ्यायचे. का बरं, तर लहान मुलं असतात आपल्याकडे, ते खाता आणि आपल्यासारख्यांच्या पण दातात वगैरे अडकण्याचा किंवा तो खाताना टोचण्याची भीती असते, त्यामुळे हे काढून घ्यायचे असं. आणि देठ पण त्याची काढून घ्यायची थोडे थोडे, जास्त नाही काढायचे, कारण देठाशिवाय तर भाजीची टेस्टच लागत नाही. हे असं आपल्याला वांग्याचे पूर्ण वरचे काटे काढून घ्यायचे आणि खूप छान होतं चवीला. तर बघा, हे असं स्वच्छ आपल्याला ते वांगे आतून पण धुवून घ्यायचे, किडके आहेत का नाही ते बघायचे. असे आपल्याला उभे काप करून ते कापायचे येतं, मधून चाकू घालायचा आणि उभे काप करायचे असे आपल्याला. आणि छान 4 फोडी झाल्या पाहिजे असं कापायचं आहे. का बरं, तर त्यात आपल्याला तो मसाला भरायचा आहे. आणि आता मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापायला. तेल जास्त वापरायचं आहे आपल्याला या भाजीसाठी, खूप छान होते आणि ढाबा स्टाईल होते मेन म्हणजे. तुमच्याकडे जर धने असतील ना तर धने नक्की टाका, माझ्याकडे नव्हते अवेलेबल, मी त्यामुळे धने ॲड केलेले नाही मसाल्यामध्ये. आणि ह्या असा आता आपला मसाला जो रेडी आहे ना भरलेल्या वांग्यामध्ये, आता या असा भरायचा आहे आपल्याला या चिरलेल्या वांग्यांमध्ये जो मसाला आपण मिक्सरमधून काढला तो. आणि लाल मिरची टाकलेली असल्यामुळे तिखट कमी टाकावं लागणार आहे आपल्याला. लाल मिरचीमुळं खूप छान अशी टेस्ट येते त्याची. आणि असा आपल्याला हा मसाला यामध्ये आपल्याला भरायचा आहे.
पूर्ण वांग्यामध्ये मी 5 वांगी घेतली. तुमच्याकडे जसे मेंबर्स असतील तसे तुम्ही वांगे वाढवा, मसाल्याचं प्रमाण वाढवा आणि मिठाचं पण प्रमाण वाढवा, कारण आमच्याकडे आम्ही तिघंच असतो, त्यामुळे मी भाजीचं प्रमाण हे कमीच असतं. तरी असं आपल्याला वांगी, तरी पण आपल्याकडे जे 4-5 माणसं आहेत त्यांच्यासाठी असं आपण हे भरलेलं वांगं खूप छान 5 वांगे जरी केले तरी सफिशियंट होतात. तर हे असं आपल्याला वांगी त्यात भरायचं आहे मसाला. बघा अशा चमच्यानीच भरते मी, कारण मिरची वापरलेली त्यात आणि त्यांनी हाताची आग होण्याचे खूप चान्सेस असतात. आता नाही होत म्हणा, पूर्वी खूप हाताची आग व्हायची, कारण की ते मसाल्याची वापरायची अशी हे नव्हती, सवय नव्हती. आता तिखटाची सवय झालेली आहे, त्यामुळे एवढं काही नाही आहे. तर हे असं आता आपल्याला हे करायचं आहे. नवीन करणाऱ्यांनी तरी चमच्यानीच भरावं, कारण हाताची आग होती, कारण मसाल्यामध्ये लाल मिरची वापरलेली आहे. आणि असं आपल्याला मसाला पूर्ण भरून घ्यायचा आहे त्यामध्ये. आणि कोणाकोणाला असं मसाल्याचं वांग आवडतं नक्की कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपीज आवडतात का नाही हे पण कमेंट करून सांगा, कारण एक मोटिव्ह भेटत असतं जर आवडलं ना. मला बऱ्याच जणांचे कॉल आले किंवा मी कॉल केल्यानंतर पण मला बरेच जण म्हटले की छान बनवती आहे, त्यामुळं thank you सर्वांना. मॅसेज पण येत आहेत आणि एक असा एक म्हणजे सपोर्ट भेटल्यासारखं असं वाटते, तर thank you. आणि हे असं आपल्याला तेलामध्येच आपलं वांगं ना झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे. आधीच शिजवायचं आहे असं हे भरले मसाला भरलेला आहे, आपण अजून बाकीचे मसाले ॲड केलेलेच नाही. बाकीचे मसाले म्हणजे थोडंसं लाल तिखट ॲड करणार आपण, हळद, बाकी काही टाकणार नव्हतं. कारण आपण आता हा जो मसाला मी मिक्सरमध्ये बाकीचा होता तो आता थोडे शिजले वांगे तेलामध्ये, त्याच्यानंतर हा मसाला ॲड केलेला आहे आणि तो असा छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्येच. आपण पाणी नाही टाकलेले वांगे हे करण्यासाठी, तेलामध्येच छान शिजू दिली ती वांगे. बघा किती छान रंग दिसतोय काळा काळा. आतापर्यंत मी लाल ग्रेव्हीच्या भाज्या तुमच्यासोबत शेअर केल्या, त्यामध्ये मी टोमॅटो वापरलेले. यामध्ये टोमॅटो वापरायचं नाही आहे, का बरं तर टोमॅटोने त्याची टेस्ट पूर्ण बिघडून जाते, म्हणजे छान लागत नाही. आता ही थोडीशी हळद टाकली मी. तुम्ही म्हणत असाल मसाल्यामध्ये पण हळद, हां कलर छान येतो आणि आम्हाला आवडते. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही स्किप करा, टाकू नका. बघा किती छान कलर येतोय. थोडंसंच लाल तिखट टाकलं, कारण मी मिरे घेतलेले, लवंगा तिखट आहे, मिरे तिखट आहे आणि लाल मिरचीसुद्धा तिखट आहे, त्यामुळं थोडंसंच हे करायचं. आणि आता आपण ही कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरलेली त्यामध्ये ॲड करतोय. थोडं नॉर्मलच ग्रेव्ही ठेवणार आहे मी, घट्ट घट्ट पातळ करणार नाही आहे, तुम्हाला जशी आवडेल तशी. आणि आपण यात फुटाणे वापरलेले आहेत ना, त्यामुळे छान. तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही हरभऱ्याची डाळ भाजून टाकू शकता, तुमच्याकडे हरभऱ्याची डाळ असेल ते टाकू शकता, किंवा एवढं सगळं नसेल तर तुम्ही ना नंतर जेव्हा हा मसाला आपण तेलामध्ये ॲड करतो ना मिक्सरच्या भांड्यामधला, तेव्हा थोडंसं बेसन पीठ जरी टाकलं ना तरी पण भाजीला घट्टपणा येऊन जातो. तरी असं आपल्याला आता थोडंसं त्या भांड्यामध्येच मी पाणी टाकलं होतं, ते पाणी ॲड करते आणि गॅसची फ्लेम मी फुल केली. आणि आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते, कारण अगोदर आपण मसाल्यात पण मीठ टाकलेलं आहे काढताना आणि आता पण ॲड करतोय, तर आता थोडंसंच टाकायचं, नाहीतर आपली भाजी खारट होऊन जाईल. आणि असं आपल्याला आता त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अजून अशी छान उकळी येऊ दिली. आणि आपले जे राहिले होते थोडेफार वांगे शिजायचे ते पण आता पूर्ण शिजून झालेले आहेत. बघा अशी दिसते आपली भाजी.
तर काळ्या मसाल्याची ढाबा स्टाईल भाजी दिसते की नाही बघा, आणि रंग पण किती छान आला आणि तेलाचा तवंग आलेला आहे वरती. चवीला खूप छान होते, नक्की ट्राय करा. मी फक्त नाव काढलं त्यामुळेच माझी इच्छा झाली खाण्याची, म्हणून मी आज भाजी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा अशा प्रकारे आपण ही वांग्याची भाजी बनवलेली भरलेल्या अशी दिसतीये. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंट्स करा. मला कमेंट्स केल्या तर आवडेल, कारण की मला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल. बघा अशी झाली आपली भाजी, तर नक्की ट्राय करून बघा. आणि अजून भेटूया आपण अजून अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. इकडे मी राईस लावला होता, इकडे पीठ मळत. आम्हाला पातळ भाजी थोडी अशी रस्सा भाजी असली की राईस लागतोच. तर या मग जेवायला. चला तर भेटू अजून पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.